उत्कृष्ट असा डोळा चेंडू, झेलबाद होण्याची शक्यता होती परंतु मिस फील्ड. कॅच छुटी तो मॅच छुटी मित्रा. क्षेत्ररक्षण तितकंच मजबूत असायला हवं जितका जोश त्या गोलंदाजीमध्ये असतो. कॅच छुटी तो मॅच छुटी. जनार्दन सारखा कर्णधार तुम्ही बाद केला असतात. 38 जर्सी क्रमांक 38 परिधान केलेला खेळाडू पुन्हा एकदा रमेशाचा पुढील चेंडू, उत्कृष्ट टोळला चेंडू. एक धाव असावी कदाचित, एक धाव पूर्ण केले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न परंतु जनार्दनने नाकारलाय. आणि धावसंख्या मात्र एकने पुढे सरकली. धावसंख्या झाली 2. संघाचं खातं मात्र ओपन केलंय. पाहूया पुढील चेंडू राकेशाचा, रमेशाचा मारा करतो ते जनार्दन आणि उत्कृष्ट असा टोळला चेंडू. कोणताही चान्स देत नाहीयेत खेळाडूला. सिंगल वरती
काय ना
3 चेंडू 3 धावा मात्र या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहेत. पाहूया पुन्हा एकदा उत्कृष्ट असं षटक आपल्या संघासाठी करतोय तो तुंबाड संघाचा हा रमेश.
इथे का नाही देत ना?
आणि उत्कृष्ट असा टोळला चेंडू हवेत झेलबाज होण्याची शक्यता आणि उत्कृष्ट असा पहिला झेल आणि पहिला झटका लागतोय तो
कुठल्या संघाला?
पनाजे कोंडवाडी संघाला. ओमकार याच्या स्वरूपात त्याची जागा घेण्यासाठी जातोय तो
विजय.
विजय.
विजय नाचरे.
अरे.
ओंकार गेला, विजय नाचरे आला. विकेट. विजय 3 नंबर. 4 बॉल 3 धावा.
4 चेंडू 3 धावा राकेशाच्या खात्यामध्ये जातो तो हा पहिला विकेट. त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो विजय. पाहूया विजय आपल्या संघाला विजयाच्या दिशेकडे पोहोचवतोय का? जर विजयाची वाटचाल चालायची असेल तर विजय तुम्हाला तुमच्या फलंदाजीमध्ये चौकार नाही तर षटकाराची आतषबाजी करावी लागेल, कारण हा विजय मात्र कोणाचाही होऊ शकतो, फक्त स्फूर्ती हवी. पाहूया पुढील चेंडू आणि उत्कृष्ट असा क्लीन बोल्ड. 2 चेंडू आणि सलग हा दुसरा झटका. उत्कृष्ट गोलंदाजी रमेश यांच्याकडून. फक्त निर्धाव 3 धावा दिलेल्या आहेत या ठिकाणी.
चान्स आहे.
हॅट्रिकचा चान्स म्हणता येईल या ठिकाणी.
प्रवीण आला. प्रवीण
आणि उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते. 3 धावा झालेल्या आहेत या ठिकाणी. पुन्हा एकदा पुढील चेंडू रमेश यांचा आणि उत्कृष्ट गोलंदाजी. स्ट्राईकला तो प्रवीण. पाहूया प्रवीण आपल्या संघासाठी कशा प्रकारे योगदान देतोय तो प्रवीण. आणि पुन्हा एकदा मारण्याच्या शोधात हा डॉट चेंडू आणि पहिले षटक मात्र संपतोय. धावसंख्या मात्र स्थिरावलेली 3 धावांवरती.
2 3 रन 2 विकेट.
2 बाद 3 धावा.
2 बाद 3 धावा.
गोलंदाजी पाहायला मिळाली.
दोघांना.
हे काय आलंय? काय घालायचं?
टॉस झाला ना?
टॉस कुठे झाला?
वैयक्तिक पहिला आणि संघासाठी अंतिम निर्णयधारक असं षटक. पाहूया कोण घेऊन येतोय. जगदीश.
तोच आहे ना रे?
जगदीश
नाही बाबा.
नाही हो वाटतो.
जगदीश जर्सी क्रमांक 35 जगदीश. स्ट्राईकला येतो जनार्दन, नॉन स्ट्राईकला येतो प्रवीण. पाहूया जनार्दन आपल्या संघासाठी कशा रीतीने खेळून काढतोय.
दोन पण करणार आहेत बोल.
हा.
दोन पण करणार आहेत.
पुन्हा एकदा दोन्ही कर्णधार आमने सामने.
वर्गमित्र पण आहेत.
हो.
दोन्ही कर्णधार पहिल्यांदाच आमने सामने आलेले आहेत. कोणाचा पगडा कोणावरती भारी. दोन्ही वर्गमित्र आहेत, कर्णधार आहेत, दोन्ही संघांचं नेतृत्व करतायत, तितक्याच ताकदीचे ऑलराऊंडर आहेत. परंतु जनार्दनला मात्र या एका कर्णधाराने अजूनही जाग्यावरती ठप्प ठेवलंय. खरं उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते जगदीश याच्याकडून. संत तुकाराम हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे हे दोन्ही विद्यार्थी जनार्दन आणि जगदीश
हो येड्या त्या कॉलेजला.
चांगलं आहे मग.
मग मग
आणि उत्कृष्ट असं खेळतायत. पाहूया चौकार की षटकार. जगदीश पुढील चेंडू आणि उत्कृष्ट असा खेळून करतो, कोणताही चान्स देत नाहीये. आणि उत्कृष्ट गोलंदाजी म्हणता येईल. एक कप्तान एक ते भारी जनार्दन.
गेला प्रवीण गेला. प्रवीण
परंतु झटका लागतो तो प्रवीण याला. पुन्हा एकदा पवेलियन मध्ये वापिस. उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. त्याची जागा घेण्यासाठी जातो तो अनिकेत मिशाळ, 96 जर्सी क्रमांक.
चिल आहे बा आता.
जगदीशाचा पुढील चेंडू मारा करतोय तो पुन्हा एकदा जनार्दन. जनार्दन चौकार नाही तर षटकाराची आतषबाजी करावी लागेल, नाहीतर आपला संघ हा कुठेतरी मागे राहील. पाहूया किती धावा, 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि संघाची धावसंख्या आता मात्र काही काळानंतर पुढे सरकली. धावसंख्या झाली 5.
5 2 रन आले.
किती चेंडू बाकी आहे?
झाले 2 बाकी आहेत.
शेवटचे 2 चेंडू शिल्लक,
धावसंख्या
धावसंख्या मात्र 5. पुढील चेंडू 35 जगदीश आणि उत्कृष्ट असा मारण्याच्या शोधात बॉल काही समजला नाही. डॉट चेंडू. सचिन घडशीचा मात्र निर्णय या ठिकाणी कमिटी बॉक्समध्ये येतोय. उत्कृष्ट खेळाडू
लास्ट लास्ट चेंडू आहे. शेवटचा बॉल.
या इनिंग मधील हा शेवटचा चेंडू. पाहूया, एकही चेंडू पुश केलेला नाही जनार्दन यानं. पाहूया कशा रीतीने खेळून काढतोय. सीमारेखा पार जातोय का? आणि डॉट चेंडू. आणि अशा रीतीने दुसऱ्या षटकाच्या अंतिम षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली 5. जिंकण्याकरिता 6 धावांची आवश्यकता.
जनार्दन काय
टॉस का बॉक्स.
चला पुढील होणारा सामना, हॅलो हॅलो, दुसऱ्या पर्वातील तिसरा सामना शिवप्रतिष्ठान तुंबाड शिंदेवाडी विरुद्ध khem manai क्रिकेट संघ भैरवली लाडवाडी. दुसऱ्या सत्रातील हॅलो हॅलो, दुसऱ्या सत्रातील तिसरा सामना आपल्या पुढे यापुढील होणारा सामना आहे शिवप्रतिष्ठान तुंबाड शिंदेवाडी विरुद्ध khem manai क्रिकेट संघ भैरवली लाडवाडी.
चालू आहे का?
दोन्ही संघांच्या कर्णधार यांना विनंती आहे की नाणेफेकीसाठी समालोचन कक्षाकडे यायचं आहे. पुढील होणारा सामना शिवप्रतिष्ठान तुंबाड शिंदेवाडी विरुद्ध khem manai क्रिकेट संघ भैरवली लाडवाडी. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की नाणेफेकीसाठी त्वरितच समालोचन कक्षाकडे यायचं आहे. चला वळू आता अतिथी देवो भव कक्षाकडे.
हॅलो. खेड तालुक्यातील एक बुलंद आवाज, ज्या आवाजाने अनेकांना पाणी समस्येतून मुक्त केलं, असे खेड तालुक्यातील केंद्रीय कलकरावाडीचे सुपुत्र, जल फाउंडेशन कोकण विभाग महाराष्ट्र राज्य रजिस्टरचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नितीनदादा जाधव साहेब, ज्या व्यक्तीने अनेक माणसांना एकत्र केलं आणि जलफाउंडेशन संस्था निर्माण केली आणि तालुक्यातील अनेक गावांना पाणी समस्या मुक्त करण्यासाठी ज्यांनी यथोचित प्रयत्न केले असे खेड तालुक्याचे एक बुलंद आवाज सन्माननीय आदरणीय नितीन दादा जाधव साहेब यांचा येथे सन्मान होतो. त्यानंतर जलफाउंडेशन सल्लागार आणि तसेच संकल्प सामाजिक संस्थेचे सल्लागार सन्माननीय वसंत मोरे साहेब आमच्या चोरण गावचे एक सुपुत्र आहे, एक सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणार आहे, समाजसेवेच्या अथांग सागरात स्वतःला झोपून परोपकाराचे प्रतिबिंब पाहणारे व्यक्तिमत्व सन्माननीय वसंतदादा मोरे साहेब यांचे आगमन झाले, त्यांना व्यासपीठावर आमंत्रित करतो. तसेच जलफाउंडेशन सदस्य आणि दहिवली गावचे सुपुत्र सन्माननीय महेंद्र कदम साहेब यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. तसेच संकल्प सामाजिक संस्थेचे सचिव आणि खेड तालुक्यातील मांडवे गावचे सुपुत्र सन्माननीय चेतनदास सिंग साहेब यांना विनंती करतो. सर्व मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे.
चोरवणे गाव आहे. आम्ही गेलो तो चोरवण्यामध्ये.
चला वळूया सामन्याकडे.
ओमकार लक्ष ठेव.
निर्धाव असा चेंडू होता पहिला.
या मला बाजूला. कोणवाडी बॉलिंग कर. कोणवाडी
केवळ 6 धावसंख्येची गरज. गोलंदाज मार्ग सज्ज गोलंदाज प्रवीण टू विकासाचा मार असेल.
विकास.
चेंडू मात्र वन साईडला फिरकावून दिलाय. चेंडू तो वाऱ्याच्या वेगाने येतो सीमा रेषा पार येतो, 4 धावा चौकार आणि चौकास धावांचा मात्र श्रीगणेश झालाय. पहिल्या चेंडूवर आक्रमक पवित्रा घेतला आणि पहिल्या चेंडूवर चेंडू फिरकावून दिला सीमा रेषा पार, सुरेख चौकार.
विकास महाराज प्रवीण.
वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाकडून पहिले षटक टाकणे सज्ज गोलंदाज मार्कवर प्रवीण टू विकासाचा मार असेल. स्ट्रायकरला फलंदाज विकास नॉन स्ट्रायकर जगदीश. पुन्हा सज्ज प्रवीण टू विकास. पुन्हा एकदा 22 पण एक धावसंख्या पुन्हा संघ धावसंख्या होते 5 या अंकावरती.
नाणेफेकी झाली का?
आता मात्र केवळ एक धावसंख्येवर औपचारिकता बाकी आहे.
बॅटिंग फलंदाज.
खेम मानाई कदमवाडी नंबर 1 तुंबाडा संघ विजयासाठी त्यांना एक धावांची गरज.
आता झालेल्या नाणेफेकीच्या कौलमध्ये शिवप्रतिष्ठान तुंबाड विजयी ठरलेला आहे. त्यांनी फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खेम मानाई भैरवली लालवाडी संघाला विनंती आहे की क्षेत्ररक्षणासाठी तयार राहायचं आहे.
विजय संघाचे मनपूर अभिनंदन. खेम मानाई कदमवाडी नंबर 1 तुंबाडा संघ विजयाला विजय संघाचे मनपूर अभिनंदन. तसेच जय बजरंगबली क्रिकेट क्लब पन्नालजी कोंडवाडी संघाचे मनपूर स्वागत. आपण या स्पर्धेत आलात, स्पर्धेचा आनंद द्विगुणित केला. सदस्य आपले आभार.
Man of the match Vikas.
कोण
Vikas Kadam.
या सामन्यातील मॅन ऑफ the मॅचचा किताब विकास कदमला विनंती करतो, आपल्या मॅन ऑफ the किताब घेऊन जायचा आहे.
विकास कदम कसा काढलास तू? विकास कदम.
शिवप्रतिष्ठान तुंबाड शिंदेवाडी आणि खेममाळी क्रिकेट संघ भैरवली लालवाडी. भैरवली लालवाडी संघाला विनंती करतो आपण त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचा. हा 2 षटकांचा सामना असेल आणि शिवप्रतिष्ठान तुंबाड शिंदे संघाने आपले सलामीचे बॅटर्स मैदानात पाठवायचे आहे.
विकास कदम.
महाराष्ट्र राज्य जल फाउंडेशनचे अध्यक्ष संस्थापक श्रीयुत सन्माननीय नितीनजी जाधव साहेब या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तरी त्यांचा यथोचित सत्कार आणि सन्मान करण्याचं अहोभाग्य आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. तरी आम्ही आमच्या गावातील नवतरुण विकास मंडळ अणसपुरे पानवलकरवाडीतील सदस्य विजयजी पानवलकर तसेच काशीरामजी भागणे तसेच विजयजी पानवलकर यांना विनंती करतो की त्यांनी साहेबांचा यथोचित सत्कार आणि सन्मान या ठिकाणी करायचा आहे.